नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. खरं तर आत्ता जे काय चालू आहे मुंबईमध्ये, जो धांगडधिंगा, तो अवघा महाराष्ट्र नाही तर अवघा देश उघड्या डोळ्याने बघत आहे. ज्या वेळेला फार खंत वाटतीये या गोष्टीची, ते बघ बघतोय ना चित्र, त्यावेळेला खूप वाईट वाटतंय, खंत वाटतीये की हा माझा मराठा नाहीये, हा माझा मराठा असूच शकत नाही. ज्या वेळेला मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात झाली त्यावेळेला अखंड देशाने नाही तर अखंड जगाने शांततेचा आणि समतेचा संदेश मराठ्यांनी त्यांना दिलाय की आरक्षण आंदोलन कसं करावं. गिनीज बुकामध्ये नोंद झाली आहे मराठ्यांच्या आंदोलनाची. याच्या अगोदर अठ्ठावन्न मोर्चे निघालेत, परंतु कुठल्याही मोर्चामध्ये असा धांगडधिंगा जो दोन वर्षापासून चालू आहे असा कुणीच बघितला नाही, कुणीच बघितला नाही. बरं, सर्वात महत्वाचा मुद्दा, ज्या कोपर्डीच्या ताईच्या जो काय तिचे हाल करून तिला मारण्यात आले, त्या घटनेनंतर मराठा जागा झाला आणि आरक्षणासाठी आपण माग करायला लागलो, मोर्चे काढायला लागलो, आंदोलन करायला लागलो. आज त्या कोपर्डीच्या ताईला विसरून गेलेले आहेत, जिच्यामुळं हा मोर्चा उदयास आला. तो बाजूला राहू दे, हरकत नाही. परंतु त्यानंतर जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते ना, त्या मोर्चांनी इतिहासात नोंद केलेली आहे, गिनीज बुकात नोंद त्या मोर्चांची झालेली आहे. कुठेही घाण नाही, कुठेही गलिच्छ नाही, कुठेही काहीच काहीच नाही. अगदी मोर्चा झाल्यानंतर कुठेही गोंधळ नाही, कुठेही धिंगाणा नाही. मोर्चा संपल्यानंतर अक्षरशः साफसफाई सुद्धा मराठा क्रांती मोर्चाचे सेवक करत होते. कुठल्याही पोलिसांना त्रास नाही, कुठेही कुणाला दगड फेकून मारला नाही किंवा कुठेही कुणाला अभद्र भाषेमध्ये वाच्यता केली नाही, अजिबात नाही. त्याही वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला आरक्षण दिलं होतं, परंतु ते कोर्टात ह्या उद्धव ठाकरेचं सरकार आल्यानंतर यांनी टिकवलं नाही. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा काही दोष नाही, त्यांनी आपल्याला दिलं होतं, परंतु यांना ते टिकवता आलं नाही यांच्या सरकारमध्ये. यांनी ते जाणून बुजून घालवलं, लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. आत्ता जे काय चालू आहे दोन वर्षापासून आपण बघतोय, किती धिंगाणा चालू आहे, किती माजवण चाललंय, किती तमाशा चाललाय. हा मराठा आहे? खरंच हा मराठा आहे का? तर माझं उत्तर असेल अजिबात नाही. हा मराठा नाही, हा माझा मराठा असूच शकत नाहीये. माझ्या मराठ्यांच्या राज्यामध्ये माझ्या शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी कधीही कुठल्याही जाती धर्माला जाती धर्माचा द्वेष केला नाही, कुणालाही त्रास होईल असा वागला नाही. आणि आत्ता मात्र मुंबईला घाण करा, पब्लिकला त्रास द्या. कोण आहे मुंबईमधलं पब्लिक? कोण आहे? मराठा नाहीये का? कशासाठी लावलंय हे? काय निष्पन्न होणार आहे याच्यातनं? ह्याचा अभ्यास केलाय का?
जे तुम्ही रस्त्यावर हागणं लावलंय, मुतणं लावलंय, यातनं तुम्ही काय संदेश देणार आहात समाजाला? बरं, रस्त्यावर हागून आणि मुतून संविधानात बदल होणार आहेत का? अरे या देशाला संविधान लागू आहे, हुकुमशाही नाही, राजेशाही नाही, कुतुबशाही नाही, निजामशाही नाही. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे आणि जे संविधानामध्ये नमूद आहे ना तेच तुम्हाला मिळणार. बरं, आणखी काय जी आर तुम्हाला एक्स्ट्रा लागू करायचे असतील ना, तर तो जो काय अधिकार आहे तो कुणाला आहे? केंद्र सरकारला आहे. तुम्ही राज्य सरकारच्या दारात जाऊन काय करताय? जा ना दिल्लीला जा, केंद्र सरकारकडे जा, मागणी करा. तुम्ही मागास आहात हे सिद्ध करा. तुम्ही मागास आहात हे सिद्ध झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला आरक्षण मिळेल. परंतु तुम्ही जर मुंबईला जाता, एकीकडे रस्त्यावर हाकता, एकीकडे पालं मांडली आहेत असं दाखवता, आम्हाला खायला नाहीये असं दाखवताय, सरकारने बंद केलंय हॉटेल वगैरे, आणि एकीकडे तुमचे काही लोक ताज हॉटेलमध्ये जाऊन राहतायत, तुम्ही काय सिद्ध करता मला सांगा. तर दुसरीकडे काय लावलंय तुम्ही? हॉटेलांनी घुसताय, तिथे बिल देत नाहीये त्या लोकांचं, म्हणून काही लोकांनी बंद केलंय हॉटेल. ते म्हणता तुम्ही सरकारने बंद करायला लावले. बरं, मला मला काही मुलांना मराठ्यांच्या या ठिकाणी सांगावंसं वाटेल की तुम्ही गेलातच ना मुंबईमध्ये, मग जे भैकांडे आहेत ना मुंबईमध्ये, करा ना त्यांचे स्टॉल बाजूला लावा तुमचे तिथं करा. अरे तुम्ही उद्योगपती व्हाल, तुम्ही बिझनेसमॅन व्हाल, गेलात ना, तुमच्याकडे कारण आहे, निमित्त आहे की आम्हाला, आम्ही उपाशी राहतोय, त्यांचे स्टॉल आहेत ना तिथं, फेका त्यांचे स्टॉल उकळून, कुणी अडवणार नाही तुम्हाला. तुम्ही तुमचे स्टॉल चालू करा, हा तुमचे व्यवसाय चालू व्हा, व्यावसायिक. मुंबईवर जर युपी बिहारच्या भैयांनी कब्जा करून ठेवलेला आहे का, आता आपण लाजतोय, आपण नाही करू शकत येते, हे आपण सिद्ध करून, आपण हे असला धिंगामस्ती करतोय फक्त, आपण रस्त्यावर उचलून उतरून तमाशा करतोय, दुसरं काय नाही. करा ना चालू स्टॉल तिथे मुंबईमध्ये, करा चालू तुमचे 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 स्टॉल चालू करा, हटवूच नका ते परत, तुमचे स्टॉल चालू करा, व्हा व्यावसायिक, करा चालू तुमचे. आता तुम्हाला चान्स आलाय, संधी मिळाली तुम्हाला, त्या संधीचं सोनं करा. का रस्त्यावर हागून तुम्ही काय संदेश देणार आहात? रस्त्यावर मुतून तुम्ही काय संदेश देणार आहात? काय सिद्ध करणार आहात त्याच्यातनं? वारंवार सांगते, या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे आणि त्या संविधानामध्ये जी तरतूद आहे, त्या संविधानामध्ये जे काही आखणी करून दिलेली आहे त्या आखणीनुसारच आपल्याला आरक्षण मिळणार किंवा आपल्याला त्या आखणीनुसारच आपल्याला जे काही मिळायचं आहे ते मिळणार, आखणीच्या बाहेर नाही. लक्षात घ्या. पुन्हा सांगते, लोकशाही आहे परंतु हुकुमशाही नाही. लोकशाही आहे ती संविधानाने, जे संविधानामध्ये लिहिलेलं आहे त्यानुसार आपल्याला लोकशाही आहे. आपल्याला आंदोलन करण्याची लोकशाही आहे, आपल्याला आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपलं मत मांडण्याची लोकशाही आहे, आपल्याला कुणाला निवडून द्यायचं त्याची लोकशाही आहे.
परंतु आपण कसं वागावं आणि कसं जगावं हे मात्र संविधानामध्ये लिहिलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला जगावं लागेल, त्यानुसारच आपल्याला वागावं लागेल. लक्षात ठेवा, हे मान्यच करावं लागेल तुम्हाला. तुम्ही कितीही कितीही असा आव आणला ना जरांगे पाटलांनी की नाही मी संविधानाचा पुजारी नाही, तू संविधानाचा द्वेष करणारा माणूस आहे, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करणारा माणूस आहे, तू त्यांच्या संविधानाचा आदर करत नाहीये, तू त्यांचा आदर करत नाहीये. कारण त्यांचा जरा तू आज आदर करत असता नासक्या जरांग्या, तर आज त्या ठिकाणी तू छत्रपतींचा पुतळा ठेवलाय, तू गणपतींचा, आम्ही मान्य म्हणजे ते जे केलंय ना तू गणपतींचा जे तिथं तू मूर्ती स्थापन केली आहे ते तर फार चुकीचं आहे, ते तू हिंदू धर्म कुठेतरी नासवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु याचबरोबर तू का बरं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाही ठेवला, ज्यांनी तुला अधिकार दिलाय या ठिकाणी? हे जे नंगा नाच तू चालू केलाय ना, या नंगा नाच करण्याचा अधिकार दिला नाहीये त्यांनी, परंतु लोकशाही पद्धतीने तुम्ही आंदोलन करू शकता, लोकशाही पद्धतीने तुम्ही तुमच्या मागण्या मागू शकता, हे त्यांनी अधिकार दिलेले आहे संविधानामध्ये. तू त्याची तोडफोड केली आहे, तू चुरडलंय, तू जे करतोय ना हे संविधानात मान्यच नाहीये, हे संविधानाला मान्यच नाहीये, हे संविधानाच्या पलीकडे तू करतोय. परंतु का बरं तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथे नाही ठेवला आंदोलनाच्या ठिकाणी, सांग ना का नाही ठेवला? आज लक्षात ठेवा, प्रकाश आंबेडकर साहेबांचं स्टेटमेंट बघा काय म्हणतायत. ज्या वेळेला यांनी आंदोलन उभारलं त्यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा याला सपोर्ट करायचा प्रयत्न केला की चल या संविधानिक मार्गाने जर तू मागशील तर नक्कीच कुठेतरी तुलाही मदत मिळेल आणि मराठ्यांचाही फायदा होईल. बच्चूभाऊ कडू चळवळीतले माणसं याच्या सोबत होते हो. आज कोण याच्या जवळ दिसते मला सांगा? हे जे आहेत गोरगरिबांसाठी झटणारे, हे दोनही नेते आज याच्या जवळ नाहीयेत. सरकारचं सोडा, हे दोनही नेते आज याच्या जवळ नाहीये, लक्षात ठेवा. त्याचं कारण या लोकांनी याला जवळून बघितलंय, हा स्वार्थी माणूस आहे. जर याने निवडणुकीच्या वेळेला उमेदवार उभे केले असते, गोरगरिबांची पोरं निवडून आणली असती, तर नक्कीच या लोकांनी सुद्धा आज याच्यावर विश्वास ठेवला असता. परंतु त्याने त्यावेळेला सुद्धा मराठ्यांचा वापरच केलाय. जसं यांनी दोन वर्षापासून तमाशा मांडलाय ना, त्याने फक्त गोरगरीब मराठ्यांच्या भावनांचा वापर केलाय, गोरगरीब मराठ्यांच्या भावनांचा चुराडा केलाय आणि याचा उदे उदे करून घेतोय हा दोन वर्षापासून. याची मनमानी लावलेली यांनी. हम करे सो कायदा नाही रे चालणार, संविधान लागू आहे या देशाला. पुन्हा सांगते, अजिबात तुझा मनमानी कारभार चालणार नाही. तू कितीही नाच, मराठ्यांना आरक्षण भेटायलाच पाहिजेत. नाही भेटावं या मताची मीच काय रे, कुणीच नाहीये, कुणीच नाहीये. अगदी प्रकाश आंबेडकर साहेबांचं सुद्धा मत आहे की मराठ्यांना आरक्षण हे भेटलंच पाहिजेत, परंतु संविधानिकरित्या, असंविधानिकरित्या नाही. जी लोक तुला खतपाणी घालतायत ना महाविकास आघाडीची, त्या लोकांना मला सांगायचंय, तुम्ही लोक लेखी द्या ना की ओबीसी मधनं आरक्षण दिलेलं आम्हाला मान्य आहे. इकडं तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजेत आणि तिकडं तुम्ही म्हणता त्यांना आरक्षण द्या. कशासाठी हा अट्टाहास चालू आहे? हे गरीब मराठ्यांसाठी आहे का? नाही, तर हे श्रीमंत मराठ्यांसाठी, हे राजकारणासाठी हे आरक्षणाचं नाटक आणि थोतांड या नीच माणसाने लावलेलं आहे दोन वर्षापासून, आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य मराठा हा भरकटल्या जात आहे. लक्षात घ्या, फार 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 विकृतपणा लावलेला आहे महाराष्ट्राने की ज्या अठ्ठावन्न मोर्चांनी समाजाला एक दशा आणि दिशा दाखवून दिली होती की आंदोलन सुद्धा कसं करावं संविधानिकरित्या, संविधानाचा आदर करून, सन्मान करून, अगदीच अगदीच त्या अठ्ठावन्न मोर्चांनी संविधानाचा आदर सन्मान करून अगदी संविधानाच्या कुठल्याच गोष्टीला धक्का लागणार नाही, संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही अठ्ठावन्न मोर्चे काढले, परंतु कुणाला ब्रशब्द बोललो नाही किंवा कुणाला आम्ही इजा सुद्धा होऊ दिली नाही. आज मात्र जाळपोळ होतीये, दंगली घडतायत, जाती जातीमध्ये वाद निर्माण झाले दोन वर्षापासून. कुणी कुणाच्या अरे गावात मध्ये माणूस ठेवला नाही याने, माणुसकी नावाचा शब्द ठेवला नाही, कुणी कुणाच्या घरी जात नाही आणि येत नाहीये. जी लोक इतक्या एकोपाने इतक्या दिवसापासून जगत होती, स्वातंत्र्य मिळालं त्याच्या अगोदरपासनं, स्वातंत्र्याच्या अगोदरपासनं आणि नंतरपासनं सुद्धा, आज याने नासून ठेवलाय समाज. कशासाठी, कशासाठी मला सांगा? या आंदोलनाला दशा आणि दिशा आहे का? याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे? या अगोदर सुद्धा हजारो मुलांवर केसेस दाखल झालेल्या आहे, अजूनही एकावरची सुद्धा माघार घेतली नाही. याच्यावर केस आहे का सांगा ना? याच्यावर आहे ना चारशे वीसची केस, याने फ्रॉड केलेला, ती जाळपोळ केली, दंगली केल्यात, कोण अडकला त्याच्यामध्ये? मराठा मुलं अडकलेत. आत्महत्या केल्यात, कुणाच्या घरातली मुलं गेलीत? गोरगरीब मराठ्यांच्या घरातली मुलं गेलीत. सगळ्या सवऱ्यांचा कायदा हवाय, याला कशासाठी हवाय? कशासाठी? तू जेवढं ते ईडब्ल्यू एस घातलंय त्यांच्या घशामध्ये, आता आणखी काय हवंय तुला? नासवलं ना तू, घालवलं ना, मराठ्यांचं वाटोळं केलंय ना, आणखी किती करतो रे? आणखी किती करणार आहे? नको रे, आत्ती करतोय तू, आत्ती करतोय, लक्षात घे. आणि जरी या कलियुगामध्ये कली चुकीच्या लोकांना सपोर्ट करत असेल ना, तरी सुद्धा विजय मात्र सत्याचा होत असतो, एवढं लक्षात ठेव. विजय हा सत्याच होणार, सत्याचाच होणार. मला महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना सांगायचं आहे, जाट लोकांनी जे आंदोलन आंदोलन केलं होतं ना, ते डोळ्यापुढं आणा. काय निष्पन्न झालं त्यातनं? तुम्ही जर असंविधानिकरित्या मागणी कराल तुम्हाला मिळणार नाही. पुन्हा एकदा सांगते, जे संविधानाचे पुजारी आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, मला त्यांना सुद्धा सांगायचं की जी लोक यांना सपोर्ट करतायत, तुम्ही जर त्याला सपोर्ट करता याचा अर्थ तुम्हाला मान्य नाहीये का? तुम्हाला संविधान मान्य नाहीये का? मग संविधानात जर ती तरतूदच नाहीये तर कसं काय दिल्या जाईल? जी तरतूद आहे ते दिल्या जाईल ना. परवा मी एक बोलले होते वा वाक्य की काही बांधवांनी मला फोन केले होते आणि त्याच्यामध्ये खरंच केले होते, मी खोटं नाही बोलणार आहे, आणि सांगितलं होतं की ताई आम्हाला असं असं पैसे देण्यात येत आहेत आणि आम्ही नाही जाणार आहे, आम्ही रिटर्न केलेत. मला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले त्या भावांनी. परंतु ज्यांनी मला ज्या भावाने माझ्याशी बोलणं केलं त्याच्या आईनं सांगितलं ताई हे व्हायरल करू नका, आम्हाला त्रास होईल, अहो ही लोकं चांगली नाही आहेत, ते काय भावनेच्या भरात माझ्या पोराने तुम्हाला सांगितले, परंतु हे कुठं व्हायरल करू नका. मी म्हटलं नाही काकी, मी त्याची दक्षता घेईन. फक्त बोलताना माझ्या एका जय भीमवाल्या भावाने मला फोन करून सांगितलं, एवढंच मी बोलले. तर काही ते कट्टर जय भीमवाले नाहीच आहे, बिलकुल नाहीये, ते संविधानाला मानणारे नाहीच आहे ज्यांनी मला ट्रोल केलंय, अजिबात नाही. जे संविधानाला मानतात ना ते मला ट्रोलच करणार नाही. मी इथे मी आत्तापर्यंत कधीच, अरे माझे भाऊ आहेत ते, हो माझी माणसं आहेत ती. ज्या वेळेला ती वंदी भोसले ना गलिच्छ बोलत होती ना, मला वाटतं मराठा समाजातली आणि हिंदू धर्मातली मी पहिला महि पहिली महिला असेल की तिच्या विरोधामध्ये मी अर्ज दिला होता पोलीस स्टेशनला की या महिलेला अटक करा, ही माझ्या दलित बांधवांना हिनवतीये, ही माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गलिच्छ बोलतीये. आजही माझ्याकडे त्याची एन सी आहे. सांगवी पोलीस स्टेशनला जा आणि विचारा, माझा आणि पी आयचं भांडण झालं त्याच्याहून, एन सी घेत नव्हता म्हणून. मी कधीच नाही अशी करणारी, जाती भेद आणि जातीवाद करणारी मी बाई नाहीये, अजिबात नाही. परंतु काहीतरी उगाचच फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोणी आहेत बगल बच्चे, त्यांनी मला फोन करून नाही का ते काहीतरी रेकॉर्ड करायचं, अरे मला नाही फरक पडत यांनी काहीच. मी तुमच्या लोकांना महत्वच देत नाहीये. कोण आहात तुम्ही लोक, कोण आहात मला माहिती, तुम्ही समाज नासवणारी माणसं आहात आणि तुमच्या लोकांना मी अजिबात बिलकुल काडीचंही महत्व देत नाही, अजिबात महत्व देत नाही. मी छत्रपतींची विचारांची पाईक आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची पाईक आहे. हो आहेच, मला फार अभिमान आहे त्या गोष्टीचा, बिलकुल बिलकुल. मी मी त्यांच्या संविधानाचा मान सन्मान करणारी आहे, संविधानानुसार चालणारी आणि बोलणारी आहे मी नक्कीच. परंतु तुम्ही लोक मात्र तुमच्या राजकारणासाठी जो काय अनेक समाजांचा तुम्ही, अनेक जातींचा तुम्ही वापर करून घेताय मराठ्यांबरोबरच, तर ते तुम्ही जे घेताय ना, तुम्ही कोण आहात? तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही बगल बच्चे आहात. आणि हे महाराष्ट्र बघतोय दोन वर्षापासून, यांना कोण पुरवतोय रसद, यांना कोण पुरवतोय खर्च, यांचं कोण नियोजन करतंय, हे सगळं महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्यांनी. हे सांगण्याची वारंवार गरज नाहीये, लक्षात घ्या. हा, परंतु मला इथं सांगायचंय की ज्यांचं म्हणणं आहे ना ओबीसीतनं आरक्षण द्या, ज्या जी महाविकास आघाडी यांना रसद पुरवतीये ना, त्या महाविकास आघाडीने, त्या एम I एमने हे लिहून द्यावं की ओबीसी मधनं आरक्षण द्यावं मराठ्यांना. नाही, ओबीसीलाही धक्का लागला ना म्हणजे तुम्हाला सगळीकडनं आपलं वोट बँकिंग तुमचं जे आहे ते सुरक्षित ठेवायचं आणि फक्त देवेंद्र फडणवीस कसा बदनाम होईल हे बघायचं. शिंदेंचं सरकार होतं तरी फडणवीसांना शिव्या, आता त्यांचं सरकार म्हणल्यावर तर काही विषयच नाही. बरं, काय यातनं निष्पन्न होणार आहे? तो वाचाळवीर आहे तो माणूस, त्याचं तोंड आहे का थोबाड धडाचं? मी शिव्या दिल्या की लोकांना दिसतात, यांनी शिव्या दिल्या की फुलं पडतात त्यांच्या अंगावर. का बरं? याला वरदान आहे का? का संविधानात तशी तरतूद दिलेली आहे? या मनोज जरांगेंनी शिव्या दिलेल्या चालतात. तो शिव्या देतो ना म्हणून मी पण त्याला शिव्या देते आणि देणार देणार. तो त्याच लायकीचा आहे, त्याची लायकीच ती आहे, कारण त्याने माझा समाज नासवला आहे दोन वर्षापासून. हा, त्याला हिंदू धर्म नकोय, मग करना सुन्नत. आणि जे तुझे लोक आहेत ना ते जा त्या एम I am बरोबर घेऊन, तुला कुणी अडवलंय? जी लोक म्हणतायत ना हिंदूंनी मदत केली नाही, निगेटिव्ह पसरवतायत. हिंदूंनी कुठं गेल्या हिंदू संघटना, कुठं गेल्या हिंदुत्ववादी संघटना? ज्या वेळेला अठ्ठावन्न मोर्चे काढले ना त्यावेळेला कुणी मदत केली? सगळे होते ना त्यावेळेला सुद्धा, कोळी, माळी, धनगर, कुंभार, चांभार सगळे होते सोबत, दलित सगळे, सर्व जाती धर्माचे लोक होते त्यावेळेला सुद्धा सोबत. त्यावेळेला सुद्धा त्यांनी मदत केली, परंतु शांततेच्या मार्गाने होतं सगळं काही. असला तमाशा नव्हता, असं कुणाच्या जीवावर उठलेलं नव्हतं, असं कुणाच्या चारित्र्यावर उठलेले नव्हते. अरे दोन वर्षापासून काय आया बहिणींना शिव्या देणं लावलंय? तुमच्या घरात आया बहिणी नाहीयेत का? किती गलिच्छ बोलणं लावलंय, कशासाठी? काय देतोय आपण यातनं समाजाला? काय देणार आहोत आपण यातनं समाजाला, हे मला सांगा. किती नीचपणाचा कळस गाठलाय, दोन वर्ष झाले, अशांत करून ठेवलेला आहे महाराष्ट्र, अशांत. सारखं सारखं हिंदू धर्माला टार्गेट करणं लावलं, कशासाठी? हिंदू धर्म कधीच द्वेष करायला शिकवत नाही, कधीच नाही.
फार भयंकर परिस्थिती महाराष्ट्रावर या माणसाने ओढवून आणलेली आहे, लक्षात ठेवा. परंतु आता पुन्हा एकच सांगेल की जाट आंदोलन होतं, काय झालं, किती महिने चाललं? पुन्हा इथे मी तेच सांगेल की संविधानामध्ये ज्या ज्याची तरतूद नाही ते तुम्हाला मिळणार नाही. हा, आणि संविधान बदलायला कुणाच्या बापाची हिंमत नाही, लक्षात ठेवा. संविधान लिहिण्यासाठी पुन्हा डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर होणे नाही रे. तुमच्यात तेवढी लायकी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होण्याची? तुमची पात्रता आहे का ती आहे का तुमच्यामध्ये? तुम्ही फक्त शिव्या द्या, तुम्ही दुसरं काही करू शकत नाही. होऊन गेले एकच. हा, त्या दोघांनी जे काय निर्माण केले ना शिवछत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नाही तुम्ही करू शकणार रे. चला, तुमची लायकीच नाहीये साल्यांनो, तुम्ही नाही करू शकणार, लक्षात ठेवा. जे माझ्या छत्रपतींनी, जे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं ते काय केलं यांनी? यांनी कधीच पेटवायचा प्रयत्न केला नाही, कधीच नाही. कसा समाजाचा एकोपा राहील, कसा समाज एकत्र येईल, समाजाची प्रगती कशी होईल, उन्नती कशी होईल, याच गोष्टीवर त्यांनी भर दिली. अरे माझ्या शिवछत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लावू दि लागू दिला नाही रे त्यांच्या मावळ्यांनी. आणि आज यांनी उच्छांद मांडलाय, उन्मत्त झाली आहेत ही लोक मुंबईमध्ये जाऊन. काय लावलाय यांनी नंगानाच? रस्त्यावर हाकतात काय, मुकतात मुततात काय, नंगे पळतात काय? तुम्ही काय देताय याच्यातनं? काय निष्पन्न काय होणार आहे याच्यातनं? तुमचा जो माज चाललाय ना नंगा नाच, अरे ते बॅरिकेडवर तुम्ही चढताय आणि ते पळवताय, म्हणजे तुम्ही किती बेशिस्त आहात मुघली मराठे, ह्याचं तुम्ही जे उदाहरण दाखवताय समाजाला. बेशिस्त मुघली मराठे आहात तुम्ही. तुम्ही शिवछत्रपतींचे मावळे नाहीयेत, तुम्ही मुघली मराठे आहात, तुम्ही मुघली मावळे आहात आणि हे तुम्ही सिद्ध करून दाखवता. हे जे तुमचं कृत्य चाललंय ना, हे मुघली मराठ्यांचं आहे, हे छत्रपतींच्या मावळ्यांचं कदापि असू शकत नाही, बिलकुल असू शकत नाही. छत्रपतींचे मावळे असे कधी वागूच शकत नाही, बिलकुल नाही. तुम्ही जे दाखवताय ना हे मुघली मराठ्यांचे चाळे आहेत. हा, हे मुघली मराठ्यांचे, कारण त्यांच्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, यांनी सांगितलं होतं की मुघलांमध्ये सुद्धा, मुघलांच्या सैन्यामध्ये सुद्धा मराठी सै मराठा होते, मग ते मुघली मावळे, मुघली सैन्य, ते तुम्ही मराठवाड्यातले मला वाटतं जे काय आहेत ना थोडेफार त्याच्या मागे नाचणारे बगलबच्चे शरद पवार गटले, तर ते मुघली मराठेच असावेत आणि आहेतच. कारण तुमची विकृत बुद्धी जे काही तुम्हाला करायला लावती, हे छत्रपतींचे मावळे असं वागूच शकत नाही आणि छत्रपतींचे संस्कार असं करायला लावूच शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी एकच सांगेल या देशाला संविधान लागू आहे. मराठ्यांना आरक्षण मिळायलाच हवं, मिळायलाच हवं, त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे, परंतु संविधानिकरित्या. आम्हाला काहीतरी घ्यायचं आणि पुन्हा कोर्टात मध्ये जायचं नाही रे, नका करू हे. संविधानिकरित्या कसं मिळेल? जे अभ्यासू लोक आहेत त्यांनी एकत्र या, या मूर्खाच्या नादी लागू नका. याला काय नाचायचं, याला काय हगायचं मुतायचं त्या आझाद मैदानावर आहे ना, सडू द्यायला तिथेच. परंतु जे अभ्यासू लोक आहेत ना त्यांनी एकत्र या, त्यांनी फडणवीसांबरोबर मीटिंग करा. ओबीसी मधले लोक सुद्धा एकत्र या, मराठ्यांना भेटलंच पाहिजेत, का नको, त्यांचा अधिकार आहे तो, भेटायलाच हवं. परंतु कायदेशीररित्या प्रकाश आंबेडकरां साहेबांना सोबत घ्या, जे दिग्गज आहे, विचारवंत आहे, त्यांनी एकत्र या, अन्यथा महाराष्ट्राचा विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, या विकृत बुद्धीचा माणूस हा महाराष्ट्राचा विध्वंस केल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे, जे अभ्यासू लोक आहेत त्या अभ्यासू लोकांनी एकत्र या. सराटे पाटील असतील, विनोद पाटील असतील, जे ज्या लोकांनी या मराठा चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे, ज्यांना अगदी बारीक बारीक खानाखुणा माहिती आहेत की कशा पद्धती पद्धतीने आपल्याला आरक्षण भेटू शकतं आणि ते टिकू शकतं, त्या त्या लोकांनी एकत्र या आणि जसं आपल्या मराठ्यांना आरक्षण देता येईल कायदेशीररित्या याचा प्रयत्न करा, ह्याचा प्रयत्न करा, ह्याच्या नादी लागू नका. ह्याला काय नाचायचंय ते नाचू द्या. बाकी याने विध्वंस केलेला आहे महाराष्ट्रातला, हे मात्र दोन वर्षापासून आपण बघतोय, हे दोन वर्षापासून बघत आलोय आपण. पुढं काय होणार आहे माहिती नाहीये, परंतु जे काय तो घेऊन गेलाय तिथे मुघली मावळे त्याचे, आणि त्या मुघली मावळ्यांनी जो काही विध्वंस लावलाय मुंबईमध्ये, फार हा विकृत आहे, म्हणजे फार फार वेदनादायी आहे सर सर्व काही. ज्यावेळेला बघतो ना की हे माझे मराठे असूच शकत नाही, हे माझ्या शिवरायांचे मावळे असूच शकत नाही, आपल्याच महाराष्ट्रात आपल्याच आया बहिणींच्या समोर असं नंगा नाच करायचा, आपल्याच लोकांचं नुकसान करायचंय, की शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू दिला नाही. आणि आज काय चाललंय हे, काय चाललंय हे, कोण करायला लावतंय हे आणि कशासाठी करायला लावतंय हे, सांगा ना मला. फार फार दुःखद बाब आहे ही, काय बोलावं याच्यावर. परंतु लक्षात ठेवा, अति तिथे माती होत असते आणि याची माती होणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट होणार. आणि याची माती माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान करणार. संविधानाच्या पलीकडं तू जे काय चालवला ना गोंधळ, जो संविधानाला मान्यच नाहीये, तेच संविधान तुला ठिकाणावर आणणार, एवढं लक्षात ठेव. हरकत नाहीये. बाकी महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय हा काय करतोय ते.
पुन्हा एकदा जातीवंत मराठ्यांना माझी विनंती आहे की एकत्र या आणि कसा गरीब मराठ्यांचा फायदा होईल, कसं गरीब मराठ्यांना आरक्षण मिळेल ह्याचा अभ्यास करा. याच्या विकृत बुद्धीला तिलांजली द्या. परंतु तुम्ही एकत्र येऊन अभ्यासू लोकांनी कसं मराठ्यांचा फायदा होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. फार गरज आहे याची, फार गरज आहे आता याची. विनंती आहे माझी प्रकाश आंबेडकर साहेबांना विनंती आहे माझी, साहेब आमच्या गरीब मराठ्यांसाठी पुढे या. जी काय तुमच्याकडे तरतूद असेल की मराठ्यांना आरक्षण कट कसं भेटू शकतं हे आमच्यासाठी तुम्ही पुढे या. तुम्हाला मी पदर पसरून हात जोडते तुमच्या पुढे. प्रकाश आंबेडकर साहेब, या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करते की तुमच्यासारख्या अभ्यासू आणि विद्वान माणसांची आज मराठ्यांना गरज आहे. कशा पद्धतीमध्ये त्यांना आरक्षण भेटू शकतं हे तुम्ही सरकारला सुचवा आणि मराठ्यांच्या पदरात पाडा. ह्या विकृत माणसाने समाजाची दिशा आणि दशा बदलून टाकली. त्यामुळं तुमच्यासारख्या विद्वान लोकांनी पुढे येऊन मराठ्यांना काहीतरी द्यावं अशी मी विनंती करेल. जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळू द्यावं, अन्यथा राजकारण्यांचे बगलबच्चे गोरगरीब मराठ्यांचा कसा वापर करून घेऊन त्यांचं कसं वाटोळं करतील हे सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळं विनंती आहे माझी विचारवंत लोकांना, ज्यांना माहिती आहे आरक्षण कसं मिळू शकतं आणि कसं टिकू शकतं कायदेशीररित्या, त्यांनी पुढे येऊन याच्यावर तोडगा काढण्याची गरज आहे, खरंच गरज आहे. विनंती आहे माझी.